हाय फ्रेंड्स, आपण बघणार आहोत आज नारळी पौर्णिमा स्पेशल naralachi vadi. मस्त अशी ही ओल्या नारळाची वडी आहे, खुसखुशीत, खुटखुटीत आणि रसरशीत अशी ही वडी तयार होते आणि एकदम कमी साहित्यांमध्ये आणि ते सुद्धा पंधरा मिनिटांमध्ये. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मस्त अशी वडी तयार झालेली आहे. तर आजची आपण वडी बनवणार आहोत, रेसिपी बनवणार आहोत, एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये मी सांगितलेली आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग आता काय काय साहित्य लागते हे बघून घेऊया. तर इथे घेतलेला आहे मी ओला नारळ खिसून घेतलेला आहे दोन वाट्या. त्याच वाटीने इथे घ्यायचे आहे एक वाटी साखर, दूध घेतलेला आहे, तूप आणि इलायची. हे एवढंच फक्त सामानामध्ये आपल्याला आपली ही जी वडी आहे ती तयार होते. नेहमीप्रमाणेच ही सुद्धा रेसिपी आपण साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत आणि झटपट अशी. तर इथे मी एक एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती. आता ती थोडीफार अशी गरम झाल्याच्या नंतर आपण यामध्ये टाकणार आहोत जे खिसलेलं खोबरं होतं ते टाकून घ्यायचं आहे. योग्य प्रमाण आहे, एकदम बरोबर असं हे प्रमाणशीर आपण खोबरं आणि साखर वगैरे घेतलेले आहे. तर तुम्ही सुद्धा एवढीच घ्या. तर मग बघू शकता इथं मी जे दोन वाट्या खोबरं होतं ते टाकलेलं आहे आणि त्याला आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे तूप. इथं मी टाकलेलं आहे एक दीड चमचा तूप टाकलेला आहे आणि याला आपल्याला कोरडं होईपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता हे कितपर्यंत परतायचं, साधारण आपल्याला दोन तीन मिनटं तरी हे परतून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. आता ही आपण जी वडी करणार आहोत ते सर्व काम आहे वडीचं ते आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती करायचे आहे. अजिबातही आपल्याला ही पूर्ण रेसिपी बनवताना हाय फ्लेम करायचा नाहीये. तर तुम्ही इथं बघू शकता हे जे खोबरं होतं ते थोडंफार असं कोरडं झालेलं आहे आणि कढईला बघू शकता या खोबऱ्याने तेल सोडलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जे तूप टाकलेलं होतं ते सुद्धा चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. आता इथे साखर मी एक वाटी घेतलेली आहे. तुम्हाला जर थोडंसं जास्त पाहिजे असेल गोड तर तुम्ही थोडीशी साखर जास्त घेऊ शकताय, पण जास्त समजा तुम्ही साखर घेतली तर पाक हा व्यवस्थित होणार नाही किंवा मग वडी आहे ती खुसखुशीत, खुटखुटीत आणि रसरशीत होणार नाही, कडक होईल वडी. तर मग यामध्ये आपण जे दूध ठेवलेलं होतं एक वाटी ते टाकलेलं आहे. आता इथं मी दूध टाकलेलं आहे, तुम्ही दुधावरची मलाई असते ती सुद्धा टाकली तरी पण जमू शकते. आता हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला चांगलं असं एकजीव करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे ज्याप्रमाणे आपली खीर वगैरे तयार होते त्याप्रमाणे ही साखर विरघळल्याच्या नंतर इथे हे जे मिश्रण आहे तसं खिरीसारखं तयार झालेलं आहे. आता हे साखरेचं पाणी सुटलेलं आहे आणि त्यामध्ये आपण दूधसुद्धा टाकलेलं होतं.
ते आपल्याला पाणी संपूर्ण असं आटवून घ्यायचं आहे. साधारण मी सात आठ मिनटं मीडियम फ्लेमवरती आटवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे मिश्रण एवढं असं जाड झालेलं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा इलायची पावडर टाकणार आहोत. आता इथं तुम्ही केसर किंवा मग ड्रायफ्रूटसुद्धा ॲड केले तरीसुद्धा जमू शकते. आता ह्या इलायची पावडर टाकूनसुद्धा आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पुन्हा मीडियम फ्लेमवरती याला कंटिन्यू परतत होते आणि साधारण पुन्हा पाच सहा मिनटं झालेली आहेत. परतून झाल्याच्या नंतर एवढं असं हे मिश्रण घट्टसर झालेलं आहे. आता हे घट्टसर झालेलं मिश्रण व्यवस्थित वडी पडण्यासाठी बरोबर आहे की नाही कसं चेक करायचं, तर एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं. थंड झाल्याच्या नंतर त्याचा गोळा होतोय का बघायचा. तर बघू शकता इथं ह्या मिश्रणाचा बॉल तयार होतोय, म्हणजे याचा अर्थ आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे आपण प्लेटमध्ये मिश्रण काढलेलं होतं तेव्हा मी गॅस बंद केलेला होता, कारण एक्स्ट्रा पाक होऊ नये म्हणून. तर मी आता पुन्हा मी गॅस बंद चालू केलेला आहे आणि त्याला दोन मिनटं तरी लो फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. म्हणजे हे मिश्रण आहे थंड झालेलं थोडंफार ते सुद्धा मस्त असं गरम होईल आणि आपली वडीसुद्धा चांगली अशी सेट होईल. तर दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त हे आपलं मिश्रण आहे ते गरम झालेलं आहे. आणि अजून एक वडीचं वडी व्यवस्थित पडण्यासाठी सिग्नल म्हणजे की आपलं जे प मिश्रण आहे ते कढईला सोडतं, पूर्णपणे असा गोळा तयार होतो कढईमध्ये. तर आपलं हे मिश्रण होतं ते व्यवस्थित असं वडी पाडण्यासाठी तयार झालेलं आहे. आता इथं मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तो सुद्धा घेतला तरीसुद्धा जमू शकते, किंवा मग जो हलवाईकडे ट्रे असतो त्याच्यामध्ये बटर पेपर टाकून हे मिश्रण टाकलं तरीसुद्धा जमू शकते. आता माझ्याकडे ते नव्हतं म्हणून तुम्ही प्लेट घेतली आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे. आणि जे आपण वडी सेट करण्यासाठी मिश्रण केलेलं होतं ते सुद्धा मी यामध्ये टाकून चमच्याच्या साहाय्याने आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. थोडंसं असं गरम झाल्याच्या नंतर त्याला व्यवस्थित असा आकार दिला जातो. तर थोडंसं गरम झाल्याच्या नंतर मी त्याला चौकोनी असा जसा ट्रेमध्ये असतो तसा आकार दिलेला आहे. आता आपल्याला आकार देऊन त्याच्यावरती ड्रायफ्रूट टाकणार आहे, थोडंसं गार्निशिंग करून घेणार आहे. आता हे ड्रायफ्रूट आहे ते व्यवस्थित बसावे म्हणून हाताच्या साहाय्याने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं हलक्या हलक्या हाताने. आणि ही जी आपण वडीसाठी हे मिश्रण सेट करणार आहोत ती फास्ट प्रोसिजर करायची, नाहीतर हे जर मिश्रण थंड झालं तर वडी व्यवस्थित अशी सेट होणार नाही. म्हणून आपल्याला हे पटापट असं हे जी प्रोसिजर आहे ती सेट करून सेट करण्यासाठी पटापट करायची आहे.
तर इथं मी एक प्लेट घेतली आणि त्याने सुद्धा त्याला प्रेस करून घेतलं, म्हणजे जे काजू टाक सॉरी बदाम टाकलेले होते ते सुद्धा चांगले असे सेट झालेले आहेत. आता ही थोडीफार असं थंड झाल्याच्या नंतर आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. जास्त थंड होऊ द्यायची नाही आहे, थोडीफार थंड झाली की आपल्याला लगेच अशी कट करून घ्यायची आहे. जर तुम्ही पूर्णपणे थंड होऊ दिली तर याच्या वड्या कट करता येणार नाहीत, म्हणून आपल्याला थोडीशी थंड झाल्याच्या नंतर याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि वडी कट करताना नेहमी मधून सुरुवात करायची, म्हणजे मिडलने आपल्याला सुरुवात करायची आहे, म्हणजे आपल्या व्यवस्थित अशा वड्या एका आकाराच्या तयार होतात. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता या प्रकारे आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. आणि वडी कापताना आपली जी सुरी किंवा काही वापराल तुम्ही साहित्य त्याला तुम्हाला तूप लावून घ्यायचं आहे, नाहीतर आपला जो पाक आहे तो सुरीला चिटकेल. तर मग बघू शकता मस्त अशा ह्या वड्या पाडून तयार झालेल्या आहेत. आता याला आपण रूम टेम्परेचरवरती सेट करण्यासाठी ठेवून ठेवूया. अर्धा पाऊण तास खूप होतो याला सेट करण्यासाठी. व्यवस्थित अशी ही वडी सेट होते अर्धा पाऊण तासानंतर. चला तर मग अर्धा पाऊण तासानंतर आपण बघूया इथं वडी व्यवस्थित अशी सेट झालेली आहे की नाही. तर तर इथं झालेला आहे अर्धा तास. आता तुम्ही बघू शकता मस्त अशी ही वडी सेट झालेली आहे. आता मी तुम्हाला एक वडी आहे ती काढून दाखवत आहे की कशी झालेली आहे ती बघू शकताय. मस्त अशी ही वडी तयार झालेली आहे. आणि हा अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण वडी सेट करतो तेव्हा कट करण्याच्या अगोदर आपल्याला ज्या साईडचे काठ आहेत ते आपल्याला सोडवून घ्यायचे आहेत या वडीचे, त्यानंतरच आपल्याला सेट करण्यासाठी ठेवून ठेवायचे आहे. जर तुम्ही काठ सोडवले नाहीत तर ही वडी काढताना प्रॉब्लेम्स येतात, म्हणून तर अगोदरच आपल्याला ही काठ काढून ठेवायचे आहेत कट करण्याच्या पूर्वी. तर मग बघू शकता मस्त अशी ही रसरशीत आणि खुटखुटीत अशी आपली ही ओल्या नारळाची वडी तयार झालेली आहे, म्हणजेच नारली पाक. या पद्धतीने तुम्ही योग्य प्रमाणामध्ये ही नारळ वडी बनवून बघा, मस्त अशी ही नारळ वडी होते. आणि ह्या नारळी पौर्णिमा स्पेशल ही रेसिपी आहे, तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केल्यात अजूनपर्यंत तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवीन सोप्या चमचमीत झणझणीत व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल आणि त्या तुम्ही पाहू शकताय. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.